मोहिते पाटलाला किंवा त्यांच्या कोणत्याही उमेदवाराला कधीही मतदान आम्ही केलेलं नाही. ऐका गंमत, 18 एप्रिल असेल मला वाटतं, 18 एप्रिल 2019 मोठी एक रॅली आपली निघाली होती आणि या रॅलीसाठी आमच्यातले बरेचसे शिवसैनिक तयार नव्हते. मोहिते पाटलांसोबत प्रचार करायचा कसा? मग उत्तम जानकर, के के दादा, आम्ही असं ठरवलं की बाबा आपण मिळून आपला प्रचार करूयात. त्यावेळी आदरणीय विजयदादा एवढे मोठे नेते आप्पांच्या ऑफिसला आले आणि त्यांना
4 जूनला आपण आपल्या उमेदवाराला गुलाल टाकून संसदेत पाठवतोय, परंतु ह्या सगळ्या गोष्टी करत असताना माझे वडील आणि माझ्या वडिलांच्या सावलीला प्रत्येकजण जो खंबीरपणे दिवसाची रात्र करून अगदी सावलीप्रमाणे उभे राहिले, यांच्या सर्वांचा ज्यावेळी माझे वडील यातून गेले त्यावेळी मोहिते पाटील घराण्यानं आम्हाला जी काही सुखदुःखामध्ये साथ दिली, प्रत्येक गोष्टीमध्ये आधार दिला, हे कधीही न विसरण्यासारख्या काही गोष्टी आहेत. राजकारण आहे, राजकारणामध्ये काही गोष्टी होतात, अनेक वक्ते बोलले, परंतु आपल्याला या माढा विधानसभेमधून, या माढा लोकसभेमधून वातावरण चांगलं आहे, सगळं चांगलं आहे, सगळं अगदी व्यवस्थित आहे. महाराष्ट्रामध्ये आपल्या माढ्याची चर्चा सगळ्यात जास्त महाराष्ट्रात नाही, भारतामध्ये आहे. कारण महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय उद्धव साहेबांचा आमचा पक्ष कसा मोकळा केला आहे, त्या पाठीमागं काँग्रेस मोकळी केली, आदरणीय पवार साहेबांचा पक्ष मोकळा केला, ED CBI यांच्या धाकी देऊन धमक्या देऊन पक्षाच्या पक्ष मोकळे केले. या प्रवाहामध्ये सर्वजण भाजपमध्ये वाहून गेले. परंतु अशा परिस्थितीमध्ये मोहिते पाटील घराणं वेट अँड वॉचच्या भूमिकेत राहून त्यांनी ठरवलं की या जे आव्हान आहे या आव्हानाला आपल्याला उभा राहायचं आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये या भाजपला या ठिकाणून त्यांची जी मस्ती आहे ती मस्ती उतरवण्यासाठी आपल्याला या रणांगणामध्ये उभा राहावं लागतंय. म्हणून आपल्या सर्वांच्या वतीनं अगदी शिवसेना पक्ष म्हणून आम्ही तुमचा आभार मानतोय. परवा दिवशी मोदी साहेबांची सभा झाली माळशिरसला, अनेक घोषणा झाल्या, काही गोष्टीमध्ये त्यांनी डिक्लेअर केलं 25 कोटी महिला आम्ही श्रीमंत केल्या, लखपती केल्या. मला आवर्जून सांगायचं आहे, आपण बँकेत गेलो आणि आपल्याला एखादी गाडी घ्यायची, एखादं कुठलं प्रकरण करायचं आहे, तर तुम्हाला पहिल्यांदा तुमचं उत्पन्न विचारतात. 1 लाखाच्या वर उत्पन्न असेल त्याला गाडी मिळते. अगदी प्रामाणिकपणे बोलू आपण, त्याला काय लागतं?
आपलं रेशन कार्ड पहिल्यांदा पांढरं करून आणावं लागतं, बरोबर? मग त्याच्याशिवाय तुम्हाला लोन मिळत नाही. अशा लोकांनी स्वतःच्या गरजा भागवण्यासाठी आणि बँकेला कागदपत्र दाखवण्यासाठी स्वतःचे रेशन कार्ड बदलले. अशाची संख्या किती? 25 कोटी. म्हणजे 25 कोटी श्रीमंत झाले. सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा रेशन कार्डाचा आपण विचार करतो, आता घरकुल योजना आहेत, अनेक योजना आहेत. आज मी स्वतः गॅस डिस्ट्रीब्युटर आहे. मोदीच्या उज्ज्वला योजनेविषयी मी अत्यंत लय भारी बोलू शकतो. महिलेच्या नावावरती रेशन कार्ड असेल तर घरकुल मिळतं, अशी योजना, बरोबर का? म्हणजे महिला श्रीमंत केल्या एका ठिकाणी म्हणता, मुद्रा योजना सांगता. अरे मुद्रा योजनेला 14-18% GST अधिक त्याला बाकीचे कागदपत्र 20-25% तुम्हाला आम्हाला GST भरावं लागतं, टॅक्स भरावा लागतो. ही तुमची मुद्रा योजना. अनेक गोष्टी आहेत या ठिकाणी. मोठमोठ्या घोषणा करतात, आम्ही भारतामध्ये एवढे रस्ते केले, तेवढे रस्ते केले. मला सांगा, मुंबईमध्ये आपण जातो, या सोलापूरपासून जर मुंबईला जायचं म्हणलं तर जवळपास 1,500 टोल लागतो, बरोबर का? म्हणजे ही भूमिका जी तुम्ही आज समोर जनतेसमोर मानता, हे लोक हे सगळी जनता काही झोपली आहे का? त्यांना कळत नाही का? तरीही मला अविनाश कालेजी आता इथं होते, ते बोलत होते, अडॉल्फ हिटलर, आपण हिटलर म्हणतो बरोबर, हुकुमशाह, हुकुमशाहची एक गंमत होती. अडॉल्फ हिटलरने त्याच्या माइन कॅम्प नावाचं त्याचं एक आत्मचरित्र आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट लिहिलंय की माझ्या देशातली जनता जर माझ्या पायाखाली ठेवायची असेल, माझ्या अधिकाराखाली ठेवायची असेल आणि माझ्या शब्दाखाली ठेवायचं असेल, तर त्यांनी जी उभा केलेली त्याची जी काही यंत्रणा होती, त्याची जी काही सैनिक होते, त्या संध्याकाळी 5:30च्या 6च्या सुमारासामध्ये त्यांचा एक काय म्हणतात त्याला, ते मार्च निघायचा, मार्च, बरोबर? आणि तो मार्च कशावरती असायचा? लाकडाच्या प्लॅटफॉर्मवरती तो मार्च असायचा. आणि इतका नियम कडक होता, त्या सैनिकांचा मार्च इतका जोरदार होता, तो जवळपास 5-10 किलोमीटर अंतरावरती जायचा. आणि तिथं नियम असा होता, अशा त्या मार्चच्या टाइमला जर कोणी बोलल, त्यांच्या विरुद्ध बोलल, त्यांना ते गोळ्या घालून मारायचे. सेम परिस्थिती आहे. आपण भारतामध्ये भारताच्या संविधानाला धरून जर काय आपण यांच्या विरुद्ध बोललो की आपल्या पाठीमागे ED CBI लावणार. बारीक सारीक माझा सर्वसामान्य जनतेला माझा सवाल आहे की भारताचा संविधान बदलण्याची भाषा ह्यांनी केली आहे, आपल्याला मान्य आहे का नाही? जर नसेल तर मी तुम्हाला एक व्हिडिओ ऐकवतो, ऐका. एक बडे नेते आहेत आपल्या भाजपचे, त्या भाजपच्या नेत्यांनी
काय म्हणलंय का?
ही जिल्हा परिषदची निवडणूक नाही, लोकसभेची, संसदेची निवडणूक आहे. या देशाची राज्यघटना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. तिथे जाऊन घटनेमध्ये आपल्याला बदल करायचा आहे का? आपल्याला बदल करायचा आहे का? आपल्याला बदल करायचा आहे का? तिथे जाऊन घटनेमध्ये आपल्याला बदल करायचा आहे, बिल आणायची, काही नवीन नियम करायचे, तेवढा मोठा माणूस तिथे गेला पाहिजे.
म्हणजे हे प्रूफ आहेत. तुम्हाला भारताच्या संविधानामध्ये जाऊन बदल करण्यासाठी सत्ता हवी आहे. आपली जनता सुजाण आहे. महाराष्ट्रामध्ये, भारतात किती वाईट परिस्थिती आहे, 400 पारचे नारा करतात. आता जर आपला सर्वे पाहिला तर महाराष्ट्रातून 10 ते 12 जागा भाजप आणि इतर जे काही त्यांचे आता आमच्यातनं फुटून गेले शिंदे असतील, काँग्रेसमधील असतील, काय या महायुतीच्या जागा येतील ही परिस्थिती आहे. असो, आपल्याला त्यात जायचं नाही. परंतु रणजितसिंग नाईक निंबाळकर या 5 वर्षानंतर मला आवर्जून सांगायचंय, आदरणीय दादा इथं आहेत, दादा मोहिते पाटलाला किंवा त्यांच्या कोणत्याही उमेदवाराला कधीही मतदान आम्ही केलेलं नाही. ऐका गंमत, 18 एप्रिल असेल मला वाटतं, 18 एप्रिल 2019 मोठी एक रॅली आपली निघाली होती आणि या रॅलीसाठी आमच्यातले बरेचसे शिवसैनिक तयार नव्हते. मोहिते पाटलांसोबत प्रचार करायचा कसा? मग उत्तम जानकर, के के दादा, आम्ही असं ठरवलं की बाबा आपण मिळून आपला प्रचार करूयात. त्यावेळी आदरणीय विजयदादा एवढे मोठे नेते आप्पांच्या ऑफिसला आले आणि त्यांनी सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांना समजून सांगितलं की काही झालं तर रणजितसिंह नाईक निंबाळकरचा प्रचार आपला एकत्र करायचा, त्यांना निवडून द्यायचंय. म्हणून त्यांनी स्वतः आम्हाला सोबत घेऊन या प्रचाराची रॅली इथं मला वाटतं इथं आपल्या इथंच भाषण झालं होतं आमचं, इथंच आपलं समारोप झाला आणि तिथं भाषा झाली. ही भाषा आणि हे हृदय ह्या मोहिते पाटलांचं आहे. राम सातपुतेच्या टायमिंगला आदरणीय आमचे आता जे आपले उमेदवार आहेत धैर्यशील भाई आता इथं आपल्यामध्ये नाहीत, मला एका बंद खोलीमध्ये घेऊन त्यांनी सांगितलं, स्वप्नील भाई काही जरी झालं तरी आपल्याला विधानसभेमधून यावेळी राम सातपुतेला निवडून द्यायचं आहे. इतकं उदार मन या मोहिते पाटलांचा, यांना कोणी आपण ओळखायला उशीर लागला असेल, परंतु त्या राम सातपुते आम्ही मित्र आहोत, चांगले मित्र आहोत, एबीपी मध्ये एकत्र काम केले आम्ही 2006 साली. परंतु या मोहिते पाटील घराण्यानं त्यांच्या या आपण सर्वांनी मिळून जी ताकद 2000 2500 मतं पडण्याची सुद्धा तुमची कुवत नव्हती, त्यांना तुम्ही 2-2.5 हजार मतांनी निवडून दिलं.
आज त्यांच्यावरती वेळ आली असताना तुम्ही त्यांना तिकीट नाकारणं, त्यांच्यावरती वेगवेगळे आरोप करणं ही कितपत योग्य आहे? मला आठवतं गेल्या मागच्या 1-1.5-2 वर्षामध्ये रणजितसिंग नाईक निंबाळकर जेव्हा आता बोलतात एवढं, म्हणजे रावण म्हणणं अजून काय बाकीच्या गोष्टी आहेत, मी आवर्जून बोलतोय भाषण म्हणून नाही, पण एक चर्चा म्हणून या रणजित नाईक निंबाळकरानं फक्त एकदा राहिलेल्या 2 दिवसामध्ये दिगंबर आगवणेविषयी बोलावं. काय केलं नाही बिचाऱ्यानं तुमसाठी, काय केलं नाही? आतमध्ये टाकला टाकला, परंतु पुरीनं बायकोने अक्षरशः औषध दिले. इतकी वाईट परिस्थिती आहे माझ्या त्या ताईला, आजही ते न्यायासाठी भटकतायत. असो काही असो, परंतु आता इतर अनेक जण बोलणार आहेत. येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये 7 तारखेपर्यंत कटिबद्ध राहून आपण सर्वांना जागरूक करायचं आहे. आपण इथं कार्यकर्ते म्हणून नाही आला तर एक आपण मास्क म्हणून आलेलो आहे. इथं आपल्याला प्रत्येक गावापर्यंत, प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक उंबऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी जे कोणी लढणारे झटणारे ते आपण इथं सगळेजण उपस्थित आहोत. म्हणून एका ताकदीनं, जिद्दीनं, जिद्दीलानं आपण एकत्र येऊन येणाऱ्या दिवसामध्ये या भाजपला म्हणजे म्हणतात ईट का जवाब पत्थर से, पण असं नाही, ईट का जवाब तडीपार. एवढंच बोलतो आणि परत एकदा मी आपल्या सर्वांच्या वतीनं धैर्यशील भाईंना या ठिकाणी शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे भरघोस मताने अगदी पोलिंग आपल्याला 2.5 लाखापर्यंत, 2.25 लाख, 2.5 लाखापर्यंत आपल्याला न्यायचं आहे. जर आपण 14 गावाचा विचार केला तर 2.25 2.5 लाखाच्या आसपास आपल्याला पोलिंग करून जास्तीत जास्त मतदान कसं पडेल यासाठी आपल्याला कटिबद्ध राहायचं आहे. आपल्या सर्वांना एकत्र येऊन काम करायचं आहे. एवढंच बोलतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.